नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Synchromech कंपनीमध्ये. आपली कंपनी चिकलठाणा MIDC Chhatrapati Sambhajinagar. आज आपल्याकडे पुण्याहून कस्टमर आलेले आहेत. सरांचं सॅपी या नावाने ब्रँड आहे, ते एनर्जी बार म्हणजे प्रोटीन बार बनवतात. तर त्यांचा आता हा लाईव्ह डेमो चालू आहे. त्यामध्ये त्यांचे इन्ग्रेडियंट्स आहेत, जसे पेंट खजूर, सॉरी खजूर आहे, ओली खजूर, खजूर आहे.
खजूर आहे,
सरच सांगतील.
ड्रायफ्रुट्स आहेत सगळे, परत आपले सीड्स आहेत आणि खजूर आहेत, गुळ पण आहे.
ओके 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 ओके.
असे 3-4 टाईपचे बार्स आहेत.
म्हणजे सरांचं म्हणणं आहे यांच्या जे प्रोटीन बार आहेत त्या सगळ्या प्रोटीन बारमध्ये सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत, नो प्रिझर्वेटिव्ह नाही, एक काही केमिकल ऍड.
कुठलं पाम ऑइल नाहीये, प्रिझर्वेटिव्ह नाहीये, इमल्सिफायर बाइंडर कुठलं नाहीये, सगळे नॅचरल बनवलेले आहेत.
ओके ओके, सगळं नॅचरल आहे आणि होममेड आहेत. तर सरांना आता ओके ओके
आता हे जे बाइंडर दिसतंय याच्यामध्ये कुठलं केमिकल नाही टाकलेलं आहे, हे नॅचरल मशीन मध्ये टाकून जे इन्ग्रेडियंट्स टाकले त्याचं झालेलं आहे.
ओके. आता सरांचं म्हणणं आहे, हे जे काही बाइंडिंग होतंय हा Energy Bar हा ओली खजूर म्हणतोय, त्यामुळे हा बाइंडिंग होतोय. आणि या व्यतिरिक्त सरांचे अदरही प्रोडक्ट आहेत. तर सरांना आता ते त्यांचा बिझनेस एक्सपान्शन ग्रो करायचा आहे, तर त्या हिशोबाने ते आपल्याकडे आलेले आहेत. आता आपण त्यांना हा लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. तर तुम्ही बघताय आता प्रत्येक बार हा एका वजनाचा बनणार आहे सगळ्यात. सरांचे असे एनर्जी बार, प्रोटीन बार आपण जे म्हणतोय, तर सरांचे हे सॅपी नावाने आहे आणि अतिशय उत्तम, आम्ही ही टेस्ट केलेली आहे, उत्तम टेस्ट आहे. यामध्ये उपवासाचे आहेत, प्रोटीन बार आहेत, अशा तीन फ्लेवरमध्ये सरांचं अवेलेबल आहे. सर, तुम्ही याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
आता हे जे बार आहेत त्याच्यामध्ये 3 फ्लेवर्स आहेत. एक म्हणजे चॉकलेट, याच्यामध्ये गूळ आहे आणि कोको पावडर मिक्स केलेली आहे आणि ड्रायफ्रुट्स आहेत.
ओके ओके
हा जो बार आहे हा जोर आहे, त्याचं नावच जोर आहे कारण त्यामध्ये सगळे सीड्स आहेत, dry fruits आहेत आणि seeds आहेत.
okay okay ओके,
ते जास्त म्हणजे जवस वगैरे कुठे कोण टाकत नाही, आपण ते टाकलेलं त्यामध्ये, नॅचरल्स आहेत.
सगळे नॅचरल्स आहेत, बरोबर.
आणि याच्यामध्ये खजूर आहे मेन म्हणजे, कुठलं गूळ साखर मध काहीच नाही, खजूर पासून पण एकदम 100% नॅचरल आहे.
ओके okay okay
आणि हा जो बार आहे हा खास उपवासासाठी आहे, म्हणजे ज्यांचा उपवास आहे ते राजगिरा, मखाना, dry fruits आणि खजूर तर ते खाऊ शकतात.
okay ओके, बेस्ट.
कॅलरीज पण एकदम कमी आहेत आणि प्रोटीन चांगलं आहे.
ज्या रिक्वायर्ड कॅलरीज आहेत, ऑप्टिमम कॅलरीज आपण जे म्हणतो त्या त्यात अवेलेबल आहेत.
येस येस, सगळे आहेत अवेलेबल.
जसं सरांचं सॅपी ब्रँड आहे आणि त्यांना ग्रो करायचं आहे. आता जसं तुम्ही बघतायत किती कमी वेळेत आता हे बार तयार झालेले आहेत. सरांचं आता मॅन्युअली काम होतं, सर आता ऑटोमेशन मध्ये जायचं बघतायत. तर त्यांना आपल्या Synchromech कंपनीमध्ये त्यांनी आपलं व्हिडिओज पाहिले होते बॉल कटिंगचे, तर त्यांना आपलं मशीन आवडलेलं आहे. आता त्यांना आपण हा लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. किती व्यवस्थित बार बघा, प्रत्येक बार हा एकसारखा आहे आणि मशीनही कमी जागेत मावते, घरच्या सिंगल फेजच्या लाईटवर चालते. हा बिझनेस तुम्ही कमी जागेत जास्त प्रॉफिटमध्ये करू शकतायत. तर आमच्या कंपनीला अवश्य भेट द्या. आमची कंपनी आहे Synchromech, Chikalthana MIDC, Chhatrapati Sambhajinagar येथे. धन्यवाद सर.